नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आज सुरुवात कधी केली बघा, बाराला पाच कमी आहेत, बारा वाजायला पाच मिनिट बाकी आणि व्हिडिओला सुरुवात केली. आणि चेहरा घामाने असा नुसता चिकट झालात, पावडर वगैरे जरा काही थांबत नाही. बाकीचे कामं सगळे करून घेतले, तुम्हाला माहिती आहे देवपूजा वगैरे आपली सगळी झालीत. एक दादा, एक छोटा दादा आहे. आणि पहिलं <laughs> पुन्हा नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. लक्षात राहिलं नव्हतं, सवय लागली म्हणून. एक छोट्या दादाने मला काल कमेंट केली बघा, तुम्ही रोज पूजा दाखवतात ना, त्यामुळे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि रोज दाखवत जा स्वामींना बघायला आम्हाला खूप आवडतं. तर आपले महाराज आणि देवपूजा रोज अशी पण मी सुरुवात इथूनच करत असते, त्याच्यामुळे सगळे दिसून जातात. आणि खूप मनापासून आभारी की इतके छोटे दादा पण आपले व्हिडिओ बघतात आणि ते कमेंट करून सांगतात की तुमची पूजा वगैरे छान आम्हाला आवडते. तर चला मनापासून आभारी पुन्हा एकदा. आता व्हिडिओला सुरुवात कधीच केली मी, पावणे सहाला सुटलेले. आज सगळे झोपलेले आरामात, दीदीला पण सुट्टी होती, सगळे हे पावणे नऊ नऊपर्यंत सगळे झोपलेले. पण मी उठले का तर काल आमचं पाणी व्यवस्थित इकडे पाणी आलं नव्हतं, चिमणी चालू तुम्हाला आवाज नाही यायचा. मग पाण्याच्या धाकाने म्हटले लवकर उठा, वाटलं तर साडेसहापर्यंत झोपून राहा, पण नाही झालं, लवकर उठले आणि हे केले. आता इकडे बऱ्यापैकी कामं करून घेतले. हे लोक झोपलेले होते तेव्हाच माझं आंघोळ वगैरे बाकीचे जे काय छोटे मोठे कामं होते, चपात्या वगैरे करून घेतल्या. मग साहेबांना उठवलेलं साडेआठला, कारण एक दिवस थोडं असं वाटतं दीदीला सुट्टी होती तर दीदीला सोडायचं नव्हतं, नाही तर लवकर उठावं लागतं त्यांना. इकडे काय काय केलं आहे ते तुम्हाला पहिले दाखवते. इकडे बघा, ह्या कढईमध्ये मी साबुदाणा पहिला बनवून घेतला आहे. यात रात्री आळूच्या वड्या तळल्या, ते तेल होतं, पण साबुदाण्याला ही काढायचीच होती. आणि सकाळी लवकर मी हे बघा सासूबाईसाठी मी सुरमई मागवली होती, ही मागवली आणि मी सगळं स्वच्छ करून हिला मीठ मसाला सगळं लावून ठेवले. म्हटले त्या आज आहे तर खातील, आज जायचं आम्हाला त्यांच्या बहिणीकडे. पण हे तुम्हाला माहिती मी यात काय काय टाकते, कोकम, लिंबू आणि आपलं हळद, लसूण, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, मीठ, धना पावडर सगळं असं मी टाकलेलं आहे यामध्ये. पहिली पण याची रेसिपी पूर्ण दिलेली आहे, तर म्हणून आता मी काही दाखवणार नाही, फक्त फ्राय करून त्यांना खायला देणार आहे. हे होतं इकडे एक साईडला ठेवलं आहे तसंच, पण इकडे पहिला साहेबांचा उपवास म्हणून त्यांना साबुदाणा बनवून घेतला. आणि आमच्याकडे चालतं नॉनव्हेज, रविवारी केलं उपवास असला तरी नॉनव्हेज चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तसे पण आम्ही खातच नाही आणि जे इतर खातं त्यांना देतो आम्ही. तर ही दाखवलेली काल ही आंबाड्याची भाजी शिजून ठेवलेली, रात्री करायची होती पण रात्री काय कारणाने मी केली नाही. आळूच्या वड्या वगैरे तळल्या तर ते हे राहून गेलं. ही शिजून ठेवली, आता ही मिक्सरला बारीक करणार आहे. आणि इथे घेतलं आहे बघा, एक छोटासा कांदा घेतला आहे, छोटा म्हणजे दोन छोटे छोटे कांदे घेतलेत, थोड्याशा हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं हे वाटणार आहे आणि कांदा फोडणीला घालणार आहे. पहिली ही भाजी मिक्सरला फिरून घ्यायची. हे बघा मिक्सरचं भांडं काढून ठेवले, थोडे फिरवून घ्यायचे, नंतर फोडणी द्यायची. तर फोडणी देताना तुम्हाला दाखवते, सासूबाईला करायला लावणार आहेत मी. कढई गरम व्हायला ठेवली बारीक गॅसवर, पटकन हे करायला घेते.
हे बघा, अशी भाजी मिक्सरला बारीक करून घेतली आणि हे लसूण, जिरं आणि थोडीशी हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट घेतला इथे. हे थोडं मिक्सरला फिरवून घेतलं. आता फोडणीला घालायचे. टाका फोडणी आता तुम्ही. तेल टाकू का अजून? बस झालं.
नाही बाजार.
लसूण जिरं ना. आता हे लसूण जिरं आणि कांदा थोडा परतून घ्यायचा आहे आणि वरतून हे घालायचं आहे ना. हे बघा, कांदा परतत असताना ती जी मिरची वाटून ठेवली ती पण यात घातली, अशी थोडीशी परतून घ्यायची. जरासा तिखटपणा कमी झाला की नंतर वरतून भाजी घालायची. तर हे परत ते तोपर्यंत त्यांना बाकीची तयारी करून देते. आणि आता शेंगदाणे कूट पण यातच घातलं आहे ना.
हं.
लसूण, मिरची, जिरं, कांदा सगळं फोडणी देऊन शेंगदाणे कूट वरतून थोडासा आता घातला आहे हा. आणि आता भाजी हे पाणी घालायचं आहे. ही वाटून घेतलेली भाजी, यात कण्या घालावं लागतात असं म्हणतात ना, बाजरीच्या कण्या, त्या कण्या घालावंच लागतात याच्यामध्ये आंबाडीच्या भाजीत. आता कोणाची काय पद्धत आहे माहिती नाही, पण आमच्याकडे बाजरीचंच असं अख्खी बाजरी टाकून देतात.
किती आहे? चांगलं आहे ना?
हां, घे तेलाचं पाणी ते घेते मी, अजून हे देते वाटून टाका ते.
हा घे.
आता हे थोडंसं मिक्सरचं भांडं वगैरे धुवून अर्धा ग्लास पाणी घेतलं. मीठ मी घातलं नाही अजून, माझ्या अंदाजाने टाकेल. फोडणीला घातली तेव्हा दाखवली ती आणि नंतर काढून घेतली. बघा ही आंबाड्याची भाजी ही आपल्याकडे आता लवकर दिसणारच नाही, कारण इथं भेटत पण नाही आणि मी बनवत पण नाही. अशी एकदम नुसती अशी भाकरीला लावून खाण्यासाठी बनवली. सासूबाईंनी टेस्ट करून बघितली, खूप छान झाली. ही झाली आंबाड्याची भाजी, करून ठेवली, किती पण दिवस राहिली तरी चालती, म्हणजे खराब नाही होत. आता दुसऱ्या सासूकडे चालले, तुम्हाला दाखवेल, त्यांना घेऊन जायची थोडीशी. इकडे गरम गरम भात लावला आहे, दीदी घरी आहे. थोड्याशा आळूच्या वड्या तळलेल्या, यशला चपाती आहे आणि ते मच्छी फ्राय केली. आता ही नाही दाखवली, सासूबाईने खायला पण दिलं थोडं, यशसाठी ठेवली मी हे फ्राय करून. असं झालं आहे हे सगळं किचन वगैरे सगळं आवरून झालं आहे. त्या दुसऱ्या ताई येतात, त्या सगळ्या आवरून गेल्या. मी काही भांडे पण लावले. याच्यावर झाकण ठेवा एक मोठं. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आणि नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. आता दुपारचे अडीच वाजले. यश बघा क्रिकेटला गेलेला, अवतार बघा किती बेकार आहे. आत्ता आलाय तो, आलाय तर आता अजून खाल्लेलं वगैरे काय नाही, सकाळी थोडा नाश्ता केलेला. दीदी पण घरी आहे, दादा पण घरी आहे. तर आम्ही आता निघालो आहे अंधेरीला. अंधेरीला माझे मावस सासू आहेत, म्हणजे सासूबाई छोटी बहीण आहेत, त्यांच्याकडे चालू आहे. त्या कालपासून पूर्ण माझ्या मला जायचंच नव्हतं, दीदीला थोडं बरं नव्हतं म्हणून मला जायचं नव्हतं आज. तर त्या कालपासून सारखं बोलत होत्या, त्यांची सूनबाई पण, त्या पण बोलल्या नाही अगं तू ये तू ये, किती दिवस बोलत होत्या.
तर आता यांच्याकडे जाते. साहेब नाही नाही म्हटले, आम्ही दोघीच चाललो होतो टॅक्सी करून. मग आता बोलते चल येतो मी पण, थोडा वेळ बसू आणि येऊ लवकर लगेच निघून. दीदीला बोलले तू पाणी वगैरे भर, कारण टाक्या वगैरे आज खाली झाल्या सगळे घरात म्हटले टाक्या खाली झाल्या. तर चला ठीक आहे, निघते आता आणि बघू मग आता पुढे काय दाखवणं होतंय तसं. मग चला निघते. खोला ना, पुढं बसते ना तुम्ही, बसा पुढं, मागं बसते. मला पुढं जमतच नाही ते. नाही नाही मला नाही आवडत, मी बसतच नाही कधीच. तर आता इथं उतरलोय, गाडी लावली इथे अंधेरी एरिया. आता व्हिडिओ चालू केल्यानंतर पहिल्यांदाच मी आलेत अंधेरीला. लवकर लवकर काही इकडे येणं होत नाही. छोटी सासूबाई इकडे, पण इकडे येणं होत नाही. आता इथं चाललोय आतमध्ये, गाडीला आतमध्ये पार्किंग नाही, रोडवर लावलीत आणि चाललोय. थोडंसं आतमध्ये जावं लागतं. चला मग आता दाखवते तुम्हाला छोट्या सासूबाईंचं घर. उशिरा चालू केलं घरात पडा मायले की भेटून झाल्या पण.
गळ्यात गळ्यात पडा, गळ्यात पडा.
आय ग बाई, मला यायला नव्हतं मुहूर्त, काय सांगू तुम्हाला. हा ए नको असू दे, नाही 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 ग. अरे तेव्हा बघा आता हे पायाला वागती पोरगी एवढी येडी.
जरा ते काल काहीतरी खाण्यात गेलं वाटतं, ते जरा डसमाळलं तिला जास्त.
धर धर असू दे. एवढं कुठे सगळे पाय पडती, बघ पाय पडू द्या.
मावशी नाही.
बाई ग, कशा अरे वा, किती दिवसातून भेटला असं नाही का, झालं वर्ष तरी ना, वर्ष तिकडं आले तेव्हा.
मस्त मस्त.
आणि यांना म्हणत्या जसं काय कोणाचं टीव्हीला टीव्ही मध्ये बघतोय.
नाही, खरं एकदम सेलिब्रिटीला भेटल्यासारखं, सेलिब्रिटीला आपण कसं.
हा एवढं खुश झालं, एवढं खुश झाल्या, एवढं खरंच ग बाई.
मस्त मस्त, अशीच प्रगती कर, अशीच.
आणि मेन म्हणजे ना यांचं माझं यांचं तुमचं माझं जसं बोलणं चालू असतं ना, त्याच्यामुळे काय असं एक या असतं हो, फोनवर मेसेज का होईना, फोन का होईना, काय ना काय चालू असतं.
हा, आपण कसं फोनवर बोलतो असं. हा,
बाकी कसं आहे?
ए अमोलला नाही भेटली?
अमोल
अरे दिराला भेट ना गळ्यात पडून. हा दिरा.
भेटते ना अरुण आणि अरुण आणि अमोल या.
इकडे इकडे इकडे.
हा,
हा दिरामध्ये असं काय नाही.
ये काही नाही.
हा मग
नाही कधी कधी चंद्रदर्शन मध्ये आले तुम्ही ते केक घेऊन तेव्हा, त्याच्यानंतर मी अमोलला आताशी बघते, लय बारीक झाले.
हा. लोअर परेलला आले होते ना, तुमचा बर्थडे का काहीतरी होता ना तेव्हा.
कामाचा काय प्रॉब्लेम आहे?
तेव्हा आले तेव्हा आलेले अमोल. हा हो ना ग बाई.
कामाड येतं ते लई.
फणसाचे गर काढून ठेवले मावशीने, का असंच आणलेले सोनताईने असे का?
हां,
आरे कॉलनीला कामावर आहे ना ते.
एवढं फणस आणि माझ्या आवडीचा प्रकार आहे हा एकदम. आणि सासूबाईंनी मला बनवलं बघा, यांना पण सासूबाईच बोलते हा. यांनी मला आमरस अजून येतंय काय काय, माझं जेवण वेगळं आहे.
ती काय करते?
इकडं बघा सासूबाई, सासूबाईला काय बहिणीने मटण बनवलंय ना, मटण बन हां. आणि आम्ही साहेबांना आणला घरून डबा, खिचडी करून चालली. <laughs> हे बघा कसे गरीबासारखे बसले, एकदम गरीब धीर आहे माझा एकदम. आणि सासूबाईचं चाललं हे आणा ते आणा. या आहे ननंदबाई, तुम्ही यांना बघितलंय, आम्ही कल्याणला लग्नाला गेलेलो तेव्हा तुम्ही <laughs> बघितलं यांना, यांना पण बघितलंय. कदाचित अमोलच नव्हते त्यावेळेला, होते का नाही? नव्हते ना? हां. एवढं काय आणलं तुम्ही?
साडेसहा.
साडेसहा वाजले, बापरे. आता बघा साडेसहा वाजले आणि इतक्या वेळ झाला. कधी तीन साडेतीनला पोहोचलो ना आपण.
हम्म.
हे बोलले ते एक तासभर बसायचं निघायचं, पण गप्पा एवढ्या चालल्या ना तुम्हाला सांगते मी काही शूट नाही घेतलं, एवढ्या गप्पा चालल्या, कारण किती दिवसातून भेटलोय सगळे नाही का, खूप दिवसातून भेटलो.
हो.
आणि आता कोण कोणच येतो मला सांगते. या आई छोट्या सासू, मला पहिलं घरी सांगितलं आपल्या सासूबाईच्या छोट्या बहीण, म्हणजे आपल्या छोट्या सासूबाई या. हां, आणि ह्या जाऊबाई जशी पूनम आहे तशी ज्योती, ज्योती नाव आहे हिचं. तर मावशीची सुनबाई ज्योती म्हणजे माझी जाऊबाई आहे, पण आम्ही नाही, जशी पूनम राहते ना तशी माझ्याबरोबर खूप छान बॉन्डिंग आहे. आणि या आहे नंदुबाई, यांना तुम्ही बघितलंय सोनाच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार सगळ्यांना.
अरे वा, बघा शिकले बघितलं ना.
मग वहिनी बरोबर आम्ही पण हुशार झालो आता.
आणि त्यांना आणि त्यांना एवढं हे वाटलं ना, त्यांना असं वाटलं आता हल्ली कसं चाललंय आमचं येणं जाणं तर कमी झालं, सगळ्यांच्या मागं व्याप चाललंय. मी आले तर ते बोलते वहिनी असं झालं का त्या कॅमेऱ्यावर बघून तू समोर आली माझ्या, मला एवढं एवढ्या मिठ्या मारून आम्ही हे खूप दिवसांनी आईचंही झालं तेव्हा आले होते.
हा, खूप दिवसांनी, खूप दिवसांनी भेट झाली आमची, खूप दिवसांनी. आमची सर्वात हुशार वहिनी आहे आणि सर्वात सुंदर आणि हुशार वहिनी आमची.
अरे बापरे. आणि तुम्हाला एक सांगू, यांचं वैशिष्ट्य या खूप छोटे आहे मला खूप, पण त्यांचं असं आहे की तू आमच्यात सगळ्यात मोठी वहिनी आहे, तर हे मला कधी पायाला हात लावून देते, पण आज मी पडले थोडा धोका देऊन, मला म्हणजे तू आमच्या पाया नाही पडायचं, तू आमची खूप छान आणि खूप मोठी वहिनी अशी, म्हणजे एक आदर नाही का असतो एका भाऊजाईबद्दल, वहिनीबद्दल.
हा. हा. हम्म, नाही नाही आहे आणि आहे पण ती आदर देण्यासारखीच आहे पण ती. हा.
<laughs> आणि तुम्हाला ना मी एक दिवस यांच्या घरी घेऊन जाईल, या नालासोपाऱ्याला असतात यांचा, हो ते त्यांचं खूप काही आहे, बिझनेस आहे काय काय नाही, पण त्यांच्या घरचे माणसं पण खूप छान आहे, त्यांच्या सासूबाई खूप सुंदर आहे, म्हणजे स्वभावाला खूप छान आहे त्यांचं, माझं पण चांगलं बॉन्डिंग जमतं.
हा. खरंच खरंच या आमचं घर बघायला या सगळ्यांनी या. हम्म. हम्म.
सासूबाई पण खूप छान आहे, या स्वतः खूप बिझनेस सांभाळतात. लग्नानंतर यांनी शिक्षण वगैरे घेऊन सगळं यांच्या नावाचे, म्हणजे ते भाऊ पण खूप सपोर्टिव्ह आहेत.
हो.
तर यांचं पण एक दिवस तुम्हाला दाखवेल तिकडे गेले की नक्कीच. आणि हे आहे साहेब अमोल, अमोल म्हणजे ज्योतीचे मिस्टर, मावशींचा मुलगा, एक तर एकच आहे, दोन
मला ओळखताय, मला सगळे ओळखताय.
छोटा दीर.
त्या एक ननंदबाई नाही आल्या इथे, आल्यात पण त्या बाहेर गेल्या कुठं. आणि अमोल हे म्हणजे मावशीला एक मुलगा आणि दोन मुली आहे आणि ज्योती त्यांची वाईफ. बघा एवढं सुंदर आहे ते पण आपल्या सारखी एकदम छान फॅमिली त्यांची. आणि बाळ झोपलंय आणि एक गेले बाहेर गार्डनला कुठं, आणि काका जॉबवर आहेत, ते काय आले नाही. पण एका दिवशी सगळ्यांना पुन्हा निवांत एकत्र झालो की सगळ्यांना भेटवेल. आता जागरण तुम्हाला बऱ्यापैकी मी तिकडचं साहेबांच्या इकडचं नातेवाईक दाखवलंय, आता थोडं थोडं तुम्हाला सासूबाईच्या इकडचं नातेवाईक दाखवते. तर आपल्या या सासूबाईच्या छोट्या बहीण बघा सेम दिसतेत की नाही, फक्त आपल्या सासूबाई थोड्याशा गावाला राहून डल होते. आणि या हा आणि <laughs> अरे वा छान, सगळे नमस्कार करतात.
नमस्कार नमस्कार.
<laughs> आणि ज्योतीला पण देवाचं वगैरे खूप वेळ, मावशींना पण आहे पण थोडंसं वेळ कमी पडतोय त्यात. आता कसं नातवंड वगैरे बाकीचं घरातलं सगळं बघायचंय. आणि यांना या तर खूप करताय, पण यांना खूप मोठा बिझनेस सांभाळावा लागतोय. तो बिझनेस तुम्हाला मी त्यांच्या घरी गेल्यावर दाखवेल काय त्यांचा. खूप गोड आहे आणि खूप मोठा आहे, खूप छान आहे नाही का हो?
बिझनेस पण गोडच आहे आमचा.
<laughs> बिझनेसच गोड आहे, बिझनेस गोड आहे, खूप छान आहे, खूप छान.
बिझनेस पण गोड आहे.
दे साडी दे.
तर आता निघायचंय इथून, खूप गप्पा मारल्यात, आता निघायचंय.
हळद कुंकू लाव.
पण त्यांचं चाललंय आता, त्यांनी खाली तर गोंधळ काढून ठेवलाय साडी बिडीचा.
हो हो हो.
मावशीचं माझं खूप, आणि ह्या पहिल्या बोलायच्या आम्ही मावशी आणि मी किचनमध्ये, तेव्हा हिचं लग्न नव्हतं झालं, मावशी आणि मी जर आम्ही इथं किचनमध्ये गप्पा, ह्या बोलायच्या अगं तुम्ही सासू नाही काय गं मम्मी, वाटत नाही तुम्ही सासू नाही, तुम्ही मायलेकीसारख्या गप्पा मारत्या एवढ्या. या ननंदबाई तेव्हा बोलायच्या. आणि आमचं खरंच रिलेशन असंच आहे पहिल्यापासून ते आत्तापर्यंत असंच आहे नाही का मावशी?
हो हो.
आता मुलं वगैरे झाले, प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये बिझी आहे, वेळ भेटत नाही अजिबात.
सगळे आपल्या आपल्या व्यापामध्ये आहे, पण आमची सगळ्यांची एकत्र फॅमिली खूप सुंदर आहे. खूप तुम्हाला बघा काहीतरी एखाद्या मोठ्या कार्यक्रमात सगळे एकत्र भेटतील दिसतील तेव्हा बघा. जेव्हा आता जागरणात बघितले सगळे, तिकडची पण फॅमिली खूप छान आहे. आणि आता इकडचे थोडे थोडे दाखवेल बघा, बऱ्यापैकी तर दाखवले आपण कल्याणच्या लग्नामध्ये बऱ्यापैकी नातेवाईक दाखवले, पण ते सोन्याच्या व्हिडिओमध्ये, सोन्याच्या व्हिडिओमध्ये ते तेव्हा आपलं चॅनल नव्हतं.
हम्म, कल्याणच्या सुभाषच्या लग्नात. हा.
चला ठीक आहे, आता साडी बिडीचा कार्यक्रम आहे इथं, बघते आता कसं काय ते.
हळदी कुंकू साडी लाव.
तुम्ही ठेवते पिशवी.
भावानी भावाला टोपी घातली.
भावाच्या पाया पड, मोठ्या भावाच्या.
नाही नाही, पायाने पडायचं.
मग मोठा भाऊ आहे तो.
अमोल, अमोल नका, असं नाही करायचं.
मग मोठा भाऊ आहे.
बघा आता असं ब- एवढे प्रेमाने राहणं मस्त. दोन्ही भावाचा नुसतं रडून रडून हे झालंय, पण अमोल स्ट्रॉंग आहे. अमोल स्ट्रॉंगच राहा मस्त. गेले रडके. चाललाय कार्यक्रम बघा आता. हा, पिशवीत वगैरे घाला. मी काय घ्यायला चालेल फक्त.
आणि साडी छान आहे हा ताई, नक्की घाला.
तुम्ही नक्की घालणार, फोटो पाठवणार, दिसेल ना व्हिडिओमध्ये, नाही काय?
हा, बघतो, फोटो पाठवा आम्हाला.
हां.
ब्लाऊज.